आपण पाहताय महाधुरळा.
एखाद्या मुक्या प्राण्यावर आपण जर जीव लावला, त्याच्यावर प्रेम केलं तर तो किती उलट आपल्यावर प्रेम करतो याच्या कथा आपण अनेक ऐकल्या असतील. अशीच एक कथा आत्ताच अली अलीकडं घडली, ती म्हणजे महाराष्ट्र आणि कर्नाटक या सीमाभागात असलेल्या निपाणीजवळच्या यमगर्णी या गावात. यमगर्णी या गावातील भाविक ज्ञानेश्वर कुंभार हे पंढरपूरला गेले आणि यात्रेत सोबत आपल्या लाडक्या महाराज या श्वानाला ते घेऊन गेले होते आणि त्या गर्दीत हा श्वान हरवला. दोन दिवस तिथं शोध घेतला पण हा श्वान सापडला नाही. त्यामुळं पुन्हा ते हताश होऊन रिकामे आले. पण तब्बल सव्वा दोनशे किलोमीटरचा प्रवास करत त्यांचा लाडका श्वान महाराज गावी आला आणि त्याला बघताच एक जो काय आनंद होतो तो आनंद झाला आणि प्रत्येक गावकऱ्यांनी त्याची मिरवणूक काढून हा आनंद व्यक्त केलेला आहे. यमगर्णी गावातील ज्ञानेश्वर कुंभार तसं गेले तीस वर्षे नानीबाई चिखली ते पंढरपूर अशी पायी वारी करतात. त्यांच्या घरी त्यांचा पाळीव श्वान आहे. कुंभार हे वारकरी संप्रदायाचं असल्यामुळं विठ्ठलाच्या मंदिरातही हा श्वान नेहमी त्यांच्या बरोबर असतो. यंदाही सहा जुलै ते चौदा जुलै या दरम्यान त्यांनी पायी दिंडी काढली आणि सोबत हा महाराज होताच. पण पंढरपुरात पोचल्यानंतर मात्र लाखोंच्या गर्दीत हा महाराज हरवला. त्याला शोधण्याचा बराच प्रयत्न कुंभार कुटुंबियांनी केला पण तो सापडला नाही. यामुळं निराश होऊन ते परतले. मात्र गेल्या चार पाच दिवसापूर्वी हा महाराज तब्बल सव्वा दोनशे किलोमीटर प्रवास करून गावी आला. गावातल्या लोकांनी त्याची जंगी मिरवणूक काढली, एक प्रकारचा आनंद व्यक्त केला. या संदर्भातला व्हिडिओ आता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. हा महाराज आता गावकऱ्यांचा लाडका झालेला आहे. एखाद्या जनावरावर आपण प्रेम केलं तर तेवढंच प्रेम तोही कसा देतो याचंच हे मूर्तिमंत उदाहरण.